महाशिवरात्रीला अतिउच्च कोटीची सेवा प्रत्येक शिवभक्तांनी केलीच पाहिजे. महाशिवरात्री आता खूप जवळ आलेली आहे. आपल्या सर्वांना महाशिवरात्रीची वेध लागलेले आहे. कुठल्या पूजा करायच्या, त्या दिवशी उपवास कसा करायचा, त्याचबरोबर कुठली सेवा केली असता त्या दिवसाचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल याचे आपल्याला विचार चालू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. महादेवाची महाउच्च कोटीची सेवा कुठली आहे बघा. रुद्राभिषेक म्हणजे भगवान शिवाची अतिउच्च कोटीची सेवा होय. चार वेद भगवान शिवांनी स्वतः लिहिलेले आहे, ते वेद म्हणजे रुद्र आहे. म्हणून हे रुद्र सेवा आपल्याला स्वामी केंद्रात सांगितले जाते किंवा करून घेतले जाते. अक्कलकोटला स्वामींच्या मूर्तीवर रोज रुद्राभिषेक केला जातो. हजारो वर्षाची ही परंपरा आहे, ही प्रत्येक स्वामी भक्तांनी लक्षात ठेवायला पाहिजे. सव्वीस फेब्रुवारी बुधवार दोन हजार पंचवीस मध्ये महाशिवरात्री आलेली आहे. भगवान शिवशंकराचा अतिशय आवडता दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. या शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे मंगलविवाह झाले होते. याच दिवशी भगवान शिव धर्तीवर पिंड रूपात स्थापन झाले होते, म्हणून या दिवसाचे अतिमहत्व आहे. शीघ्र फलदायी असा हा एक दिवस असतो. पूर्ण वर्षभर जे पुण्य केले तेवढे फळ मिळत नाही, तर एका दिवशी एक दिवस पूजा केली असता डबल पुण्य भेटते असेही म्हटले जाते. जी महाशिवरात्रीला आवर्जून केली जाते ती म्हणजे रुद्राभिषेक होय. रुद्राभिषेक करण्याची साधी व सोपी पद्धत आपण आज जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. बघा, आपल्याला एक पिंड हवी आहे, एक शिवलिंग हवी आहे. शिवलिंग कुठलंही असू द्या, स्फटिकाचं असो, चांदीचं असो, दगडी असो, कुठलंही असो, पितळीचं असो, कुठलंही चालेल आपल्याला. फक्त आपल्याला एक शिवलिंग हवा आहे. त्यावर आपल्याला अभिषेक पात्र हवं आहे. अभिषेक पात्र जर नसेल तर आता काय करायचं, आपल्याला रोजच्या पूजेतला एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये एक आचमन पळी असते, तीही नसली तर आपल्या घरात जो चम्मच असतो तो चम्मच घ्यायचा आहे. एक तामण घ्यायचा आहे, त्या तामणामध्ये महादेवाची पिंड ठेवून घ्यायची आहे, महादेवाचे शिवलिंग ठेवून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला अभिषेक सुरू करायचा आहे. तुमच्याकडे जे काही आहे असेल त्याने करा, किंवा चम्मच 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 आपलं एक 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 पळी पाणी सोडलं तरीही चालेल. आता आपल्याला हा अभिषेक करताना काय काय म्हणायचं आहे, कुठले स्तोत्र म्हणायचे आहे आता आपण बघूया. शिवमहिन्य स्तोत्र एक वेळा म्हणायचे आहे. बघा, शिवमहिन्य स्तोत्र आपल्याला एक वेळा म्हणायचे आहे. गणपती अथर्व शिष्य एक वेळा म्हणायचे आहे. फलश्रुती आपल्याला म्हणायची नाहीये. रामरक्षा एक ते नवव्या श्लोकापर्यंत एक वेळाच म्हणायची आहे. बघा, एक ते नवव्या श्लोकापर्यंतच आपल्याला हे घ्यायचं आहे. रुद्र अध्याय चमक नमक सहित आपल्याला हा पूर्ण एक वेळा करायचा आहे. संस्कृतमध्ये म्हटला तरी चालेल, प्राकृतमध्ये म्हटला तरीही चालेल, किंवा मराठी घेतला तरीही चालेल. शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हाही अकरा वेळा घ्यायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. कालभैरव स्तोत्र एक वेळा म्हणायचे आहे. शिवअष्टावली नामावली एक वेळा म्हणायची आहे. आता आपल्याला कालभैरव स्तोत्रापर्यंत अभिषेक चालू ठेवायचा आहे, एक एक पळी किंवा यांनी सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शिवलिंग उचलून घ्यायचं आहे. तो शिवलिंग तामणातून आपल्याला उचलून शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि अभिषेकाचे पाणी बाजूला ठेवून घ्यायचे आहे. शिवलिंगाला देवघरात जिथे जागा आहे ना तिथे त्याला स्थापित करून घ्यायचे आहे. शिवलिंगाला आता तुम्ही भस्म चढवा. त्यानंतर एकशे आठ तांदूळाचे दाना, त्यालाच आपण अक्षत म्हणतो, ते आपल्याला अखंड मोजून घ्यायचे एकशे आठ आणि ते चढवायचे आहे. त्यानंतर चंदन, तुम्हाला जे काही वाटत असेल ते चढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहे, बेलाची पाने घ्यायची आहे आणि शिवअष्टकावली म्हणता म्हणता एक एक पान त्या शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचे आहे. आता बऱ्याच जणांकडे एवढे एकशे आठ बेलपानं राहत नाही, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचे आहे, शिवअष्टावली लावायचं आहे. एक बेलाचं पान हातात घ्यायचं आहे उजव्या आणि शिवलिंगावर धरून ठेवायचं आहे आणि शिवअष्टावली पूर्ण होपर्यंत हे बेलपत्र तसंच आपल्याला धरून ठेवायचं आहे. त्यानंतर एकशे आठ नामावली झाल्यावर आपल्याला ते बेलपत्र त्या पिंडीवर अर्पण करून द्यायचं आहे, त्या शिवलिंगावर अर्पण करून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला रुद्राभिषेक पूर्ण झाला. आता आपल्या घरात कुठल्याही प्रकारची फळं असतील तर फळं आपल्याला नैवेद्य स्वरूपात भगवान शिवाला अर्पण करायचे आहे, भगवान शिव शंकराला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. त्यानंतर आता फळे नसेल तर मग दूध साखरेचा दाखवा किंवा पांढरा पेढा दाखवा किंवा साबुदाण्याची खीर जी काही तुमच्या घरात फराळासाठी बनलेलं असेल त्यातली साबुदाण्याची खीर तुम्ही महादेवाला दाखवू शकता. शक्यतोवर या दिवशी तुम्ही गोडाचेच दाखवा, जेणेकरून महादेवाला आजचा दिवस खूप गोड आहे त्याच्यासाठी आपणही गोड दाखवलेली योग्यच राहील. आणि महादेवाला पांढऱ्या गोष्टी फार आवडतात, पांढरी फुलं, पांढरं हे, तर म्हणून पांढरं शक्यतोवर पांढरंच नैवेद्य दाखवा, दुधापासून बनलेलं दाखवा. आता यानंतर आपल्याला गणपतीची आरती म्हणायची आहे. आता तुम्ही नैवेद्य जेव्हा दाखवता त्यावर तुम्हाला एक बेलपत्र आवर्जून ठेवायचं आहे. जसं आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो आणि त्याच्यावर तुळशीपत्र आपण ठेवतो तरच तो स्वामींपर्यंत आपला नैवेद्य जातो असं म्हणणं आहे. तर तसंच मग जेव्हा आपण बेलपत्र जर त्या नैवेद्यावर ठेवला तर हा आपला जो नैवेद्य आहे भगवान शिवांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून आपल्याला एक बेलपत्र त्यातनी ठेवायचेच आहे. आता आपले अशा प्रकारे नैवेद्य दाखवून झाल्यावर आपल्याला आरती करायची आहे. गणपतीची आरती नंतर भगवान शिवाची आरती आपल्याला करायची आहे. गणपतीची सुखकर्ता दुःखहर्ता म्हटले तरीही चालेल. भगवान शिवाची आरती लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा हीही म्हटली तरीही चालेल किंवा तुम्हाला जी कुठली येते ती म्हटली तरीही चालेल. आता हा अभिषेक कशासाठी करायचा? बघा, बऱ्याच घरातनी खूप कष्ट असतात, खूप त्रास असतो, व्यसनी असतात, त्यांचं व्यसन सुटत नाही किंवा आजारपणाने खूप खिळलेले लोक असतात, तर ते आजारपण दूर करण्यासाठी किंवा व्यसन दूर करण्यासाठी आपल्याला ही उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि याच दिवशी करायची आहे, कारण की हा दिवस खूप मोठा आहे. तर आपल्या लोकांना त्यापासून सुटका मिळावा, त्या त्यांना त्यापासून दूर करण्यासाठी आपल्याला उच्च कोटीची सेवा करायची आहे. बघा, जी काही आपण अभिषेकाचं पाणी बाजूला ठेवलं होतं त्या पाण्याचे आता तीर्थ झालेले आहे. आता त्या तीर्थाचं काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, सतत चिडचिड होत असेल किंवा घरातनी करमत नसेल, वेगळं वातावरण असेल तर तुम्ही ते पाणी आहे ना त्यातनी एक फूल घाला किंवा एक आंब्याचं पान घाला आणि सर्व घरामध्ये ते पाणी शिंपडा. बाकीचं उरलेलं पाणी एका बॉटलमध्ये भरून तुम्ही वेगळं ठेवा आणि रोज जोपर्यंत ते पाणी पुरतं तोपर्यंत रोज तुमच्या घरात ते पाणी शिंपडत जा. आता जो कोणी व्यक्ती आजारी आहे त्याला हे पाणी तीर्थ म्हणून प्यायला द्या. त्या व्यक्तीला जर तिचे आता जर चालू असेल, आजारपण चालू असेल तर त्याच्या आजारपणातनी खूप मोठा बदल तुम्हाला दिसायला लागेल. त्यानंतर जो कोणी व्यक्ती व्यसनी असेल त्याला द्या. तो जर घेत नसेल तर त्याला जेवणातून द्या. जेवणावाटे जर त्याच्या पोटात जरी गेलं तरी तो व्यसनापासून दूर राहील किंवा व्यसन हळूहळू सुटेल त्याचं. किंवा ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत असाल, तुमच्या स्वतःतनीच काही आजारपण वगैरे असेल तर तुम्ही स्वतःही हे तीर्थ घ्यावं, तुम्हाला किती आराम पडतो हे तुम्हालाच कळेल. आता हा जे मी तुम्हाला आता अकरा रुद्र वगैरे सांगितलेले आहे तर तुम्ही या रुद्राभिषेकातनी जे काही मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे जे मंत्र आहे ते आपल्या केंद्रातील नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर गुगलवर ते तुम्ही सर्च करू शकता किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही आपल्या तोंडात जेवढं जमेल तेवढं बोलून बोलून तुम्ही हा अभिषेक करू शकता. आता घरात खूप मोठे प्रॉब्लेम आहे, खूपच टेन्शन आहे, आता यावेळेस आपल्याला ही सेवा चालू ठेवायची आहे. महाशिवरात्रीनंतर जो पहिला सोमवार येणार आहे त्या सोमवारी देखील आपल्याला पूजा करायची आहे. पुन्हा आपल्याला हा रुद्राभिषेक करायचा आहे, घरातल्या घरात करायचा आहे. व असंच जो कोणी व्यक्ती बीमा आजारी आहे, जो कोणी व्यक्ती व्यसनी आहे त्याला हे तीर्थ द्यायचे आहे. तर बघा, ही खूप उच्च कोटीची शिव शिवाची सेवा आहे. तुमच्या कुटुंबामध्ये जबरदस्त बदल होणार आहे, हे शंभर टक्के होणारच आहे. जे काही तुमच्या घरात दोष आहे ते मुळासकट नष्ट होणारच आहे. आता तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर रुद्रयंत्र असेल त्यावरही ही सेवा तुम्ही करू शकता. या महाशिवरात्रीला हा रुद्राभिषेक करायचाच आहे, कारण की आपल्याला दुःखापासून सुटकारा करायचा आहे, म्हणून आपल्याला या अभिषेकाचाच आधार घ्यायचा आहे. हा अभिषेक आपण सर्वजण करूया आणि भगवान शिवाला आपल्याला जे काही पाहिजे ते या दिवसात मागून घेऊया. आणि काही प्रश्न असतील क- कमेंटमध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देईल. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर vaishusbhakti चॅनेलला लाईक करा, vaishusbhakti चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जवळपासच्या सगळ्या लोकांना शेअर करा. छान वाटली असेल एखादी छान कमेंट माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.